नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा विषय खूप खास आहे. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्हाला नेहमी वाटत असेल की स्वामी आपल्यासोबत आहेत का, आपली प्रार्थना ते ऐकत आहेत का आणि आपल्यावर त्यांची कृपा होणार आहे का? मित्रांनो, याच प्रश्नाची उत्तरे देणारे काही संकेत आहेत जे आपल्याला स्वामी समर्थ स्वतः देतात. आज आपण तसेच आठ खास संकेत पाहणार आहोत जे तुम्हाला सांगतील की स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात येणार आहेत किंवा आलेले आहेत आणि तुमचं नशीब बदलणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पहिला संकेत, अनपेक्षित स्वामींची मूर्ती किंवा चित्र दिसणे. तुमच्या घराबाहेर जाताना किंवा रस्त्यावर अचानक स्वामींची मूर्ती, फोटो किंवा पोस्टर दिसणे हा एक मोठा संकेत आहे. हे स्वामीचे दर्शन आहे आणि स्वामी तुम्हाला दर्शवितात की स्वामी स्वतः तुम्हाला भेटण्यासाठी येत आहे. संकेत दोन, स्वप्नात स्वामींचे दर्शन होणे. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता आणि तुम्हाला स्वप्नात स्वामींचे शांत हसते रूप दिसते तेव्हा समजा की ते तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत. स्वप्नात स्वामींचे दर्शन म्हणजे तुमच्या समस्या लवकर दूर होणार आहेत. तिसरा संकेत, अक्कलकोटचे नाव वारंवार ऐकू येणे. तुमच्या मित्रमंडळींच्या बोलण्यात, टीव्हीवर किंवा मोबाईलमध्ये अचानक अक्कलकोटचे नाव वारंवार ऐकू येणे हा एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ स्वामी तुम्हाला त्यांच्या स्थानावर घेण्यासाठी खुणावत आहेत. संकेत चार, अचानक मन शांत वाटणे. जेव्हा तुम्ही खूप तणावात असता आणि अचानक तुम्हाला कुठल्याही कारणाशिवाय खूप शांत आणि सकारात्मक वाटायला लागते तेव्हा समजा की स्वामींनी तुमच्यावर आपली कृपा केली आहे. ही शांती म्हणजे त्यांच्या उपस्थितीची जाणीव. संकेत पाचवा, घरात अगरबत्तीचा सुगंध. पूजेची वेळ नसतानाही घरात अचानक अगरबत्ती, धूप किंवा फुलांचा सुगंध दरवळतो. हा एक दैवी संकेत आहे. हा सुगंध सांगतो की स्वामी तुमच्या घरात आले आहेत. स्वामींच्या सेवेची इच्छा निर्माण होणे. तुमच्या मनात अचानक स्वामींच्या सेवेची, पोथी वाचण्याची किंवा त्यांच्या मंदिरात जाण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. इथपर्यंत ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी तीन ते सहाच्या दरम्यान तुम्हाला उठण्याची इच्छा होते किंवा तुमची झोप अचानक खुलते. ही इच्छा म्हणजे स्वामींनीच तुम्हाला त्यांच्याकडे बोलावले आहे. संकेत सात, समस्यावर तोडगा मिळणे. तुम्ही अनेक दिवसापासून ज्या समस्येने त्रस्त आहात तिचा तोडगा अचानक मिळणे किंवा त्या समस्येवर मार्ग मोकळा होणे हा स्वामींच्याच येण्याचा स्पष्ट संकेत आहे. संकेत आठ, अचानक चांगल्या गोष्टी घडणे. तुमच्यासोबत अचानक काहीतरी खूप चांगली घटना घडणे, जसे की नोकरी मिळणे, एखादे काम पूर्ण होणे किंवा आर्थिक लाभ होणे, हे सर्व स्वामींच्याच कृपेचे फळ आहे. हे सर्व स्वामींच्या कृपेमुळे होते. तर मित्रांनो, हे होते ते आठ संकेत जे तुम्हाला सांगतील की स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात येणार आहेत.
हे संकेत तुम्हाला कधीही दिसू शकतात. जेव्हा तुम्हाला असे संकेत मिळतील तेव्हा तुम्ही समजा की स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि लवकरच तुमच्यावर त्यांची कृपा होणार आहे. लक्षात ठेवा, फक्त संकेत ओळखणे पुरेसे नाही. स्वामीवर तुमचा विश्वास आणि निष्ठा कायम ठेवा, त्यांची सेवा करत राहा. तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.